आणि एक लय मोठा प्रॉब्लेम झालाय.
राहू द्या व्हिडिओ करायचा, नंतर करूया, बघूया नंतर.
ए बाई नको, आता काम आहे मला. चला, मम्मीने सांगितलेलं लग्नात जरा चमकून जा, आपल्या खानदानचं नाव झालं पाहिजे.
有人，
सुजाव नाही, मला वाटते सुजाव. झोप यायला लागली तिला, कंटाळा आला एवढा. पैसे देत नाही म्हणाले, ऍक्टरला पैसे देत नाही म्हणाले. आता पळत येणार आहे मटण खायला आणि सगळेजण हावऱ्यावानी.
有人，
So hey guys, welcome, good morning and कसं काय? तर काय तुम्ही कालच्या ब्लॉगपासून बघितलं आहे की पूर्ण आपलं ह्याची तयारी सुरू आहे, गुढीपाडवाची तयारी सुरू आहे. तर आम्ही सगळे फॅमिली मिळून घराची स्वच्छता सुरू आहे घराची. मग आतली तर सगळी स्वच्छता झाली, बाहेरची पण झाली झाडांची वगैरे. तर आता थोडं जरा समोर आपल्या इथं मुरुम टाकायचं सुरू आहे अतुलचा आणि पप्पाचा. तर आज पप्पा शेतात लेट जाणार थोडं. मुरुम आपला होता इथं थोडा, आपण ते स्विच खड्ड्यासाठी आणला होता, म्हणजे काढताना ते निघाला होता तो मुरुम. मग तसाच पावसात फिट होऊन जाईल, त्यापेक्षा समोर आपल्या इथं खड्डा झाला, गाडी चढवतो आणि जरा प्रॉब्लेम होते, त्यामुळे तिथं टाकून घ्यायला जरा जायलाही नाही. ते टाकून झाले की मग आपापले रेग्युलर कामं. आणि तुम्हाला दाखवतो काय ते का शर्ट तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं शर्ट फिटिंग, ते तर मला काही झालंच नाही. जायचं संध्याकाळी जायचं होतं, पण 8ला जातोय ना टेलर, त्यामुळं लेट झालं माझ्याकडून. मग आज सियाला आणताना आम्ही घेऊन जाणार. मग मी मला त्याच्या आधी शर्टचं माप वगैरे बघायचं आहे. इकडे अनन्या चालू आहे कामं, हे बघा.
तर बघा कसं बसलंय.
पण तो विहान तिकडे खेळायला, अनन्याचं सुरू आहे फरशी पुसायचं तिकडं आज. अरे विहान बघा कसं खेळायला. तर भाजी बनवायचं चालू आहे, म्हणजे विहानला घ्यायला कोण नाही म्हणून त्याला पोता हातून वाटी वगैरे दिले खेळायला, कारण की मम्मी त्याने बाहेर कामात आहे, मी पण कामात आहे, तिकडे अनन्या कामात आहे, अतुल आणि पप्पा पण कामात आहे, त्यामुळे विहान एकटाच आहे इथं बसलाय खेळ. ते लक्ष देत देत काम करायला. तर काय जिथं सुरू आहे पप्पाचं मुरुम टाकायचं बघा, इथं खड्डा झालता ना जास्त, त्याच्यामुळे हे मुरुम टाकायला गाडीला प्रॉब्लेम नको म्हणून. हा मस्तपैकी सरबत मिळालाय बघा अनन्याला, आता मम्मीनं आणून दिला. कोकम आहे, अरे सरबत म्हटले मम्मीनं, कोकम सरबत. अच्छा. आणि विहान बघायला आलाय बघ, विहाननं पण पेले, खाऊ खाल्ला त्यामुळे त्याला देत नाही.
तुला पाहिजे? तू आताच खाऊ खाल्ला ना?
अनन्याला दिलं आणि बाहेर अतुलला आणि पप्पाला, कारण की त्यांनी काम सुरू आहे, हिचं पण काम झाले.
त्याला विचारा काय खाल्लंय. 365 दिवस एकच सांगणार. पटकन काय खाल्लं?
असं तर ते 12 महिने 24 तास भात भात खाल्ला.
काय खाल्लं सांग तर, तू सांग, तिकडं सांग, तिकडं,
इकडं काय खाल्ला?
तिथं सांग, मामाला सांग.
ए मला सांग, मला काय भात खाल्ला, भातच म्हणते कायम.
प्रश्न विचारायला.
त्याला काय पण चाललं, दूध जरी चाललं तर भात खाल्लाच म्हणते. काय माणूस असले की काम काय करायचं तेच प्रश्न पडतो. मग काय पण पप्पा घरातलं काम करत असल्या धन लावा लागलेत बघा.
有人，
आमचं shoot सुरू झाले इथं, आम्ही कधीपासून शूट सुरू केले पण लक्षातच नाही सांगायचं आम्हाला, है ना.
Shoot सुरू झालं गाईज, आमचं शूटिंग सुरू झाले आणि आज तुम्हाला सांगायचं म्हणजे ब्लॉग स्टार्ट करायचं परत राहिला आमच्याकडून, कारण की शूट होतं, टायमिंग कमी होतं, पटपट केलं, कारण की अजून आमचं हे शूट झाल्यानंतर अजून एक पर्सनल शूट आहे प्रमोशन, त्यामुळे आहे ना त्याला वेळ द्यायचा आहे. त्याच्यानंतर अजून दुसरे काम आहे. तो आणि एक फॅमिलीचा एक शूट आहे इथं. सो त्यांनी आता सगळे रेडी व्हायला, आता आम्ही कंटिन्यू चालूच आहे, बाकीचे आत्ता रेडी होणार. सो विहान त्यांनी सगळे उठल्यात. आता अतुल गेला सियाला आणायला आणि एक लय मोठा प्रॉब्लेम झाला आहे. याचं टायमिंग आता बदलले ना, फर्स्ट स्टँडर्डला गेल्यामुळे जरा टायमिंग बदलले, तर आम्हाला ते जुनंच टायमिंग माहीत आहे त्या टायमाला, नाही तर आम्ही विसरतो जातो आहे. म्हणजे सियाला आणायचं असं विसरतोच आम्ही सगळेजण. मग आज पण करेक्ट 10 मिनटं आधी असतानाच लक्षात आलं. मग अतुल फास्टमध्ये गेला, आता घेऊन येतील, आता येईल, चला मग शूट करायचं आहे. लागू डुश कर.
दुष्कर दुष. Light camera action.
हा
Action
action.
एवढा तर प्रयत्न करताय बघ.
चला
राहू द्या, व्हिडिओ करायचा नंतर करूया, बघूया नंतर.
ए बाई नको, आता काम आहे मला. करायला गेलो, पडदा लावला होता ना, त्यामुळे काय ते कोपरा फाट, मला भीती वाटत होती लागायची, पण म्हटलं मी जाऊन जाईल.
मग एवढ्या अडचणीत कशाला करायचं?
मला लक्षात आलं पण लागेल असं.
मग एवढ्या अडचणी कशाला करायचं? बाहेर जरा आईस पीस करायचं ना.
प्रमोशनचं तेवढं करूया, बाकीचं राहू दे.
नको चल राहू दे, ये सीन घे परत. सुजावं नाही मला वाटतंय, सुजावं नाही, ठणका लागला जोरात आतून. हो असं गेलो असं धाड गेलं, हे लागलो जोरात.
म्हणजे आणि दाखवू.
अरे देवा, अजून दाखव. हो इथं लागला असं फटकन, आणि मी पुढे गेलो, फटकन लागलो जोरात.
दाखवून ते आंधळे झाले सारखं दाखवू नको आणि लागेल.
तर मी फ्रीजमध्ये शूट करत होतो, ते फ्रीज जर लागणार होता आणि मी दही बघितलं, दहीचे 5 पाकिट होते थांब. आणि माझ्या विचार झाला होता मम्मी उठली की मम्मी सांगायचं लस्सी बनवायला, आणि विचार केला तर तेवढ्याच मम्मीने बनवली पण लस्सी. बघा बनवायला लस्सी सगळ्यांसाठी. फायनली लस्सी आलेली आहे सगळ्यांसाठी. वाव, लस्सी लस्सी थंड लस्सी. वर कर हात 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 आणि विहान सगळ्यांना पेल्यात आहे. मी ना जास्त घेतलाय मुद्दामून, मला आवडते म्हणून. लस्सी प्यायला लागले. तर लस्सीचा आनंद ट्रे सोबत चालू आहे. तर गाईज आता पूर्ण फॅमिली रेडी झाल्या शूटिंगसाठी. तर आता किती वाजल्यात? 3:30 वाजल्यात. आमच्या दोघांचं शूट चालू होतं आणि कंटिन्यू चालू राहणार आहे. आणि आता सगळ्यांचं पण शूट चालू होणार आहे, त्यासाठी सगळेच रेडी होऊन आल्यात. आणि मेन म्हणजे आज मेन ऍक्टर आलाय, आपले मेन महागडे ऍक्टर दादासाहेब पप्पा म्हणजे, आणि त्यांना बसवले. सगळेच आहेत. आता शूट सुरू होणार आहे लवकर, तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ येणार आहे सगळ्या फॅमिली मिळून. पैसे देत नाही म्हणाले ऍक्टरला, पैसे देत नाही म्हणाले, पगारही लागते, पेमेंट लागते काय. आणि सिया पण आल्या स्कूलवरून, त्यामुळे लेट झालं यांचं सगळ्यांचं, नाही तर आम्ही सगळे लवकरच करणार होतो. चला शूट करूया. हे बघा, हे पण रेडी होऊन बसलाय कसा. आणि काय हे स्टडी काय घेतलं बरं ऐका, ए ढुश
ABCD.
हे बघा 3:30 वाजता सगळेजण उन्हात शूटसाठी बाहेर आल्यात आणि पप्पाला पाहिलं बघा तिकडं. त्यांनी पण शूट मध्ये इकडे अतुल पण घ्यायला बघा. तर चला आता ही सीनसाठी तयार झालेले आहेत, रेडी. ओके, आता पळत येणार आहे मटण खायला आणि सगळेजण हावऱ्यावानी. चला इकडे तू जवळ हे पप्पा जवळ चिटक, तू तिला अनन्या तू जवळ चिटक. हा अतुल तू भाग, हाईटचा काम, हाईटचा उपयोग करायचा आपण. चला सगळे रेडी, तुम्ही झोपा आता, पप्पा झोपा. मम्मी तू पण झोप, हा तू पण झोप तिथे. अरे या असं झोप नको, तू झोप तिकडे. ए हा तू झोप, हा तू पण झोप. हे बघा काय काय सर सगळेजण झोपल्यात घराने आणि सिया पण झोपली. उठा, झालं झालं उठा शूट. अरे त्या मम्मी तर काय करताय, तोंड पूर्ण झाकून टाकते, हसू येते म्हणून. चला तुमचा सीन झाला. हे आता झोपले सगळे, उठल्यावर आता झोपले बघा. चला मम्मीने सांगितलेलं लग्नात जरा चमकून जा, आपल्या खानदानचं नाव झालं पाहिजे म्हणून आनंदाने चांगलं चमकवले. आता आम्ही लग्नात जाऊन येतो. कसं आहे तुमचं मम्मी, भारी आहे की नाही? जाऊन येतो लग्नात. चल की आता नाव खानदानाचं नाव एकदम वर. अरे आवाज बसलाय ना. तर मम्मी आम्हाला चमकायला लावल्या आणि कसं दिसते मम्मी? तर गाईज इथं पोहेची तयार चालू आहे. मम्मीने बघा सेटअप सगळा केलाय पोहेचा, सगळे बघा किती मस्त एकदम स्वच्छ व्यवस्थित, कांदा पण धुवून सगळं धुवून मिरची वगैरे चिरून वगैरे ठेवले. आणि आम्हा सगळ्यांना लागल्यात शूट असल्यामुळे भूक लागल्या, तर आता आम्ही सगळेजण पहिला पोहे खाणार आहे. आम्हाला एवढी भूक लागली की आता जेवणाची जीवच वाटत नाही, काय तर खाऊ वाटायले, त्यासाठी पोहे बनवले. हो गाईज, तर आता आम्ही एवढं दमलोय ना, सकाळीपासून नॉनस्टॉप उभं आहे आणि त्यात म्हणजे लाईट लावल्यामुळं असं फॅन पण लावता येत नाही, ब्लिंकिंग होते शूटला. सो एवढं उकडा आले ना, तर मी आता हे अनन्या तर हे जे झाडून वगैरे काम करणे, एवढं झोप यायला लागली तिला, कंटाळा आला एवढा, त्यासाठी पोहे बनवले नाश्ता जरा खायला, एवढं दमले.
सांगू शकत नाही कसं वाटतंय, काय सांगायचं आता.
मी जातो आता आंघोळ करायला, फ्रेश होऊन येतो. इथं सगळेजण बसले बघा खायला पोहे आता. हे बघा मम्मी वगैरे, इकडं पप्पा, इकडं अतुल आणि इकडे हे बघा छोटी गँग. आणि तर मी बसले पोहे खायला. या तुम्ही पण सगळेजण, मसूब सगळेजण या तुम्ही पण पोहे खायला.
हा, पण ती नाही आली कधी कधी तर.
नको बाबा.
तर सकाळी जो मुरुम टाकलेला ते मम्मी व्यवस्थित करायला, म्हणजे एकदम स्लो गाडी वगैरे जाता येईल असं मम्मी म्हणलेलं, त्यामुळे अजून पाणी मारलं नव्हतं आम्ही ह्याच्यावर का त्याच कारणामुळं. आता ही मम्मी व्यवस्थित केली मम्मीच्या हिशोबानं, मग पाणी मारणं म्हणजे फिट बसते आणि थोडी जरा क्रेशर वगैरे टाकली की व्यवस्थित होते. पूर्ण तुटून गेलता कट्टा हा, त्यामुळं मुरुम टाकून घेतला. आणि हे दोघं इथं खेळायला लागलेत बघा कसे.
हा ना.
ऐ ऐ, काय करायला? मातीत खेळायला. जे तुम्हाला दिसत असेल सगळं पाणी मारून घेतलंय बघा. हे केलं आता मम्मीने. थोडं थोडं दिसतंय का तुम्हाला? हा, आता दिसते जरा क्लोज केलं. हे बघा, असा मुरुम टाकून घेतला गाडी जायसाठी आणि मग सगळंच पाणी मारून घेतलं पूर्ण एरिया एवढा.
उतार केलाय.
इकडे बघा, आता सगळं करून आम्ही थांबलोय निवांत. काही सगळंच काम झाले, बाहेरचं आतलं शूट वगैरे झालं. आज एवढा आम्ही दमलोय ना, खरं काय सांगू. तुमच्या आम्ही कमेंट वाचल्या की मोठा ब्लॉग करा. हे बाकीच्या सगळ्या शेड्यूलमधनं आम्ही करायचं तेवढा प्रयत्न करतोय ब्लॉग मोठा, फक्त जरा छोटं छोटं होत चालेल. नक्की आम्ही मोठे ब्लॉग घेऊन येईल, कंटिन्यू बघत राहा तुम्ही असंच. 8:30 वाजल्यात, पण कधी झोपील असं झाले. सो चला, आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. डोळं पण पेंगायला लागलं. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या, आनंदी राहा.